आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तलाठी भरतींना नियुक्ती आदेश कधी, मित्रांनो आचारसंहितेचा काही अडसर येणार का, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा. तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं आता talathi bharti जी आहे, talathi bharti यशस्वी उमेदवारांकडून कागदपत्रांची पडताळणी तसेच प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी मिळणे अपेक्षित होते, मात्र परवानगी आता आचारसंहिता संपल्यानंतरच मिळणार असे स्पष्ट झाले आहे. तलाठी भरतीसाठी तब्बल 1 वर्षाचा कालावधी लागणार आहे असल्याने उमेदवार हवालदिल झाले आहेत. दरम्यान या नव्याने नियुक्ती होऊ घातलेल्या तलाट्यांची बघा तलाट्यांची निवडणूक प्रक्रियेसाठी मदत घेता येईल ही शक्यताही आता मावळली आहे. यामुळे तलाठी परीक्षा दिलेले अनेक विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत. राज्यात गेल्या वर्षी जूनमध्ये 4466 तलाठी जागांसाठी तब्बल 10,41,713 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. बघा, परीक्षेसाठी आलेल्या उमेदवारांवर आक्षेप कारवाई करून भूमी अभिलेख विभागाने यंदाच्या मार्चमध्ये या परीक्षेची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी जाहीर केलेली आहे. पेसा अंतर्गत असलेल्या 13 जिल्ह्यांमध्ये निवड प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने थांबवण्यात आले आहे. यामध्ये बघा, पेसा क्षेत्र गावनिहाय असल्याने अशाच गावांमधील 574 पदांची जी निवड यादी आहे, निवड यादी स्थगित करून अन्य 1718 पदांसह सर्व 36 जिल्ह्यांमधील 4219 पदांसाठी सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आचारसंहितेचा अडसर येणार का, तर आपण इथं बघूया. बघा, तर बघा आचारसंहितेचा अडसर काही येणार का. बघा, उमेदवारांनी कागदपत्रांची पडताळणी करून प्राधान्य नियुक्तीचा प्राधान्यक्रम देखील दिला होता. मात्र याच दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने या तलाठी पदाच्या नियुक्तीबाबत काय करावे या संदर्भात अनेक राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली होती. बघा, आचारसंहितेनुसार राज्य सरकारला कुठल्याही पदासाठी नियुक्ती देता नसल्याचा नियम मोडल्याने राज्य सरकारने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र व्यवहार केला आहे. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी ही प्रक्रिया सुरू झाल्याने या बघा यासाठी उमेदवारांना नियुक्ती अशी द्यावी की विनंती या पत्रात करण्यात आली होती. मात्र या नियुक्तीला मान्यता देता येणार नाही नसल्याचे आयोगातील सूत्रांचे जे म्हणणे आहे ते इथे स्पष्ट समजावून सांगितले आहे. बघा मित्रांनो, तर जूननंतरच तुमची नियुक्ती मिळणार आहे असे पण स्पष्ट झालेले आहे, सूत्रांनी माहिती दिलेली आहे आपल्याला. तर निवडणुकीसाठी झाला असता उपयोग. बघा, जे नवीन तलाठी आहेत त्यांची जर नियुक्ती झाली असती तर नियुक्तीसाठी निवडणुकीसाठी त्यांचा उपयोग झाला असता असं म्हणणे आहे. बघू शकता इथं, तर बघू शकता की निवडणुकीच्या काळात नियुक्ती मिळाली असती तर त्यांचा उपयोग निवडणूक कामासाठी करता आला असता असे जिल्हा प्रशासनाचे मत होते. मात्र आता ही नियुक्ती जूननंतरच होणार आहे. बघा, जूननंतरच तुमची नियुक्ती होणार आहे. आणि पुणे जिल्ह्यात 368 उमेदवारांची निवड झाली होती. 2 उमेदवार अनुसूचित जातीतील माजी सैनिक प्रवर्गातील असल्याने त्यांच्या जागी उमेदवार मिळालेले नव्हते. या जागा रिक्त आहेत. 368 पैकी 214 जणांना निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर तातडीने उर्वरित 154 जणांना प्रवर्गातील पडताळणीनंतर नियुक्ती देण्यात आली होती. बघा मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ही अपडेट आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.